आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. केळवली रेल्वे स्थानकाजवळ सापडला मृतदेह, परिसरात खळबळ. दगडाखाली मृतदेह असल्यानं घातपाताचा संशय व्यक्त होतोय. कर्जत खोपोली मध्य रेल्वे मार्गावरील केळवली व डोलवली रेल्वे स्थानकाच्या मध्यवर्ती ठिकाणी मृतदेह सापडलाय. मृतदेह दगडाखाली लपवल्याचं प्रथमदर्शनी माहिती मिळाल्यामुळं घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सदर मृतदेह 4 ते 5 दिवसांपूर्वीचा असल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. मयत पुरुष असल्याची ओळख पटली आहे. खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जाणाऱ्या कर्जत खालापूर मध्य रेल्वे मार्गावरील केळवली व डोलवली येथे रेल्वे स्थानकाच्या मध्यवर्ती ठिकाणी दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती खालापूर पोलीस ठाण्यात समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार व पोलीस प्रशासनानं या ठिकाणी धाव घेत सर्व घटनेचा आढावा घेतलाय. प्रथमदर्शनी महिला का पुरुष याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात असतानाच पोलीस प्रशासनानं सर्व घटनेचा आढावा घेतला असता पुरुष असल्याचं निष्पन्न झालंय. कर्जत तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक दुर्घटना घडल्या असून यामध्ये काही ठिकाणी मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात असल्यानं या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.